विषय असा आहे की तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं आहे चर्चा आहे काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये तशी काही आहे भावना मनामध्ये का उगच हे अफवा आहे मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतोय आहे ना बनने का अर्जाना म्हणजे म्हणजे आहे ना बनने अर्जाना है मुझे कब का है है मुझे ये मुझे दिल और देना है मुझे ये सादे और कितने इम्तिहानी आता मना जे वे तुम्हें शायरी, भी में शायरी सामन तो जब मैं सामने दिल बिखरने वाली प्रति तुम्हारी हजारे सवालोसेने राज पडदा दिवस राहणार आहे मी आता सांगितलं बघू परवा दिवशी असं म्हटलं तर काय म्हणत नाही ते वेगळं बॉम्बस्फोट होतं त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा जे केलं ते असं कोणी फॅमिलीवर जायचं नसतं नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझ्या फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची आई कासाबाई खोतरने खोटे डॉक्युमेंट्स देऊन की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराण्या